बुद्ध जयंती किंवा बुद्ध पौर्णिमा हा बौद्ध धर्मियांचा सर्वात महत्त्वाचा सण व उत्सव आहे. हा सण जगभरात, विशेषतः भारतात वैशाख पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. त्याचप्रमाणे नासिक शहरात जागतिक महिला दिन व बुद्ध पौर्णिमा निमित्त 101 महिलांपैकी उर्वरित महिलांना गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी खालील मान्यवरांच्या हस्ते रणरागिणी पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम नासिक येथे पार पडला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जी. के. गोपाळ, संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर BG. Shekhar Patil, IPS, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक रोड, उत्तम कांबळे, ज्येष्ठ साहित्यिक, नाशिक, साहेबराव पाटील, अतिरिक्त पोलीस आयुक्त, पुणे, प्राचार्य डॉक्टर संजीव सोनवणे, कुलगुरू, मुक्त विद्यापीठ, नाशिक, चंदुलाल विद्यापीठ, नाशिक, चंदुलाल शहा, संपादक, भ्रमर, PT लोहार, पोलीस आयुक्त, रत्नाकर अहिरे, डिलीट, आंतरराष्ट्रीय प्रेरक प्रशिक्षक, जीवन प्रशिक्षक आणि व्यवसाय प्रशिक्षक मोनिका राऊत, DCP zone 2, Nashik, Rajaram Pangavhane, प्रवर्तक, ब्रह्मा व्हॅली तथा जिल्हाध्यक्ष काँग्रेस अशा माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेस अशोक दिवे, माननीय महापौर नाशिक नरहरी झिरवाळ, शंकर आडे, ज्येष्ठ पत्रकार, वाशिम, माजी दारूबंदी पोलीस अधीक्षक अशोक सातभाई, व्यापारी, बँक संचालक तथा भाजपा उपाध्यक्ष बाजीराव तिडके, आभा माळी, समाज सचिव आदी मान्यवर उपस्थित होते. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.